गुजरात साहित्य अकादमीच्या कवी नर्मद पुरस्कारासाठी देगलूर येथील ज्येष्ठ कवी लक्ष्मीकांत तांबोळी या पुरस्काराचे मानकरी. साहित्य क्षेत्रातील एक महत्त्वाचा आणि सन्मानाचा पुरस्कार समजल्या जाणाऱ्या गुजरात येथील साहित्य अकादमीच्या कवी नर्मद या पुरस्काराचे देगलूर येथील कविवर्य लक्ष्मीकांत तांबोळी हे मानकरी ठरले आहेत. मराठवाडा साहित्य परिषद शाखा देगलूर आणि अक्षर गणगोत परिवाराच्या वतीने लक्ष्मीकांत तांबोळी यांना हा सन्मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल मराठवाडा साहित्य परिषद शाखेचे अध्यक्ष कवी लक्ष्मण मलगिलवार, समीक्षक नागोराव उत्कर, ऋषिकेश गंगाधरराव देशमुख, अक्षर गणगोत त्रैमासिकाचे संपादक पांडुरंग निवृत्तराव पुठ्ठेवाड यांनी कवी लक्ष्मीकांत तांबोळी यांचा सत्कार करून अभिनंदन केले. कवी लक्ष्मीकांत तांबोळी यांना मिळालेल्या या सन्मानाच्या पुरस्काराबद्दल समीक्षक ऋषिकेश गंगाधरराव देशमुख यांनी प्रकट मुलाखत घेत कवी लक्ष्मीकांत तांबोळी यांच्या आजवरच्या साहित्य लेखन प्रवासाच्या आठवणींना उजाळा दिला.
नमस्कार. आज आपण ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय लक्ष्मीकांत तांबोळी यांची प्रकट मुलाखत घेणार आहोत. औचित्य असं आहे की ज्येष्ठ साहित्यिक श्री लक्ष्मीकांत तांबोळी सर यांना नुकताच गुजरात साहित्य अकादमी यांच्यातर्फे दिला जाणारा कवी नर्मद हा अत्यंत सन्मानाचा एक लक्ष रुपयांचा पुरस्कार जाहीर झालेला आहे व त्याचे वितरण एकवीस तारखेला मुंबई येथे संपन्न होणार आहे. आज देगलूर मराठवाडा साहित्य परिषद शाखा देगलूरचे अध्यक्ष कवी लक्ष्मण मलगिलवार, ज्येष्ठ साहित्यिक नागोराव उत्कर सर, गणगोत प्रकाशन व अक्षर गणगोत त्रैमासिकाचे मुख्य संपादक श्री PANDURANG PUTHEWAD सर व मी आज आम्ही आमच्या नानांचा सत्कार करण्यासाठी नांदेड येथे त्यांच्या घरी आलेलो आहोत. नाना, प्रथमतः आपले मनपूर्वक अभिनंदन.
बोला. धन्यवाद.
नाना,
हं.
कवी नर्मद पुरस्कार गुजरात साहित्य अकादमीतर्फे दिला जाणारा आपल्याला मिळाला, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नुसता समाधानाचा भाग नाही तर आनंद वाटतो आणि हा आनंद व्यक्त करणं हे बाईक भाषिक नातं ज्याला म्हणतो आपण, गुजराती आणि मराठी यांचा अनुबंध या निर्माण या निमित्तानं निर्माण झालेला आहे आणि त्यामुळं हा आनंद केवळ असामान्य नाही तर अद्वितीयसुद्धा आहे.
म्हणजे भाषेतला भगिनी भाव साधला गेला असं आपल्याला म्हणायचं आहे का?
मान्यच आहे, प्रश्नच नाही. गुजरात आणि महाराष्ट्र यांचा अनुबंध सांस्कृतिकदृष्ट्या पुनरुज्जीवित झाला.
वा, धन्यवाद. आणि नाना, गुजरातीमध्ये अनुवाद होण्याचा आणखीन एक आम्हा सगळ्यांना आनंदाची बाब आहे की गुजरातमधूनच गांधीजी येतात, सरदार वल्लभभाई पटेल येतात आणि गुजराती वाचकांनी आपल्यावर प्रेम केलं याची मोहर या पुरस्काराने आपल्या साहित्य व्यवहारावर उमटवलेली आहे.
हां, नक्कीच.
नाना, आपण साहित्याच्या सर्वच प्रांतात लीलया मुसाफरी केला, परंतु जो कवितेचा भावबंध तुमच्याशी राहिलेला आहे त्याबद्दल आम्हाला सर्वांना वाचकांना जाणून घ्यायला उत्सुकता आहे.
तर कविता आणि मी मी इतर कथा लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या, ललित लेखन केलं, पण कविता हा माझा आत्मस्वर मी मानतो. म्हणजे व्यक् मला व्यक्त व्हायचं म्हणजे माझ्यातल्या व्यक्तिमत्वाला व्यक्त होण्यासाठी कविता हे मला जवळचं वाटलं.
क्या बात है, क्या बात.
त्यामुळं एक आत्मीय अनुबंध ज्याला म्हणू आपण कवितेशी माझा आहे.
आपल्या गोकुळ वाटामधून राधाकृष्णाच्या अत्यंत अद्वैत अशा प्रेमाबद्दलचं सगळं आलेलं आहे. आजचं आपलं वातावरण जे आहे ते अत्यंत विद्वेषानं भारावून गेलेलं आहे आणि या काळामध्ये ती कविता खरं तर प्रेमाचं पुनरुज्जीवन करू पाहते. त्या गोकुळवाटाच्या एकूण प्रवासाबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
मुळामध्ये प्रेमाचं पुनरुज्जीवन करणं वगैरे ही भाषाही मला मान्य नाही. प्रेमाचं पुनरुज्जीवन करण्याचा प्रश्नच येत नाही. प्रेम असतंच. तो प्रेमाचा साक्षात्कार ज्या ज्या व्यक्तिमत्वाला घडतो, मग ती स्त्री असेल पुरुष असेल, त्या व्यक्तिमत्वाचं हे आकलन मी माझ्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं गोकुळ वाटा म्हणजे स्त्री आणि पुरुष, प्रियकर आणि प्रेयसी असं वर्गीकरण न करता एकूण मानवी स्वभावामधले स्त्रीत्व आणि पुरुषत्व याचा अनुबंध शोधण्याचा प्रयत्न.
दूर गेलेले घर ही जी कादंबरी आहे ती मानवी विस्थापनाबद्दल त्यांच्या भावना व्यक्त करते. हिंदीतले एक कवी आहेत, ते असं म्हणतात की प्रत्येक कलावंत हा कोठून ना कोठून विस्थापित होत असतो आणि तो त्याचे विस्थापन त्याच्या एकूण लिहिण्यामधून मांडत राहतो. अरुण कमल हिंदीतील कवी लेखक असं म्हणतात. तर दूर गेलेले घरबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
दूर गेलेले घर ही तशी आत्मचरित्रात्मक कादंबरी आहे. म्हणजे आत्मचरित्राचा फॉर्म न घेता कादंबरीच्या फॉर्ममधून मला व्यक्त करण्याचा मी प्रयत्न केला.
आता त्यामध्ये व्यक्तिगत तांबोळी व्यक्ती म्हणून आणि लेखक तांबोळी यांचा अनुबंध शोधायचा असेल कुणाला तर ते शोधू शकतात, पण व्यक्तिमत्वावर परिणाम ज्या घटनांचा होतो लेखकाच्या व्यक्तिमत्वावर, त्या कादंबरीच्या लेखनामुळे मला माझ्या कुटुंबाकडे, माझ्या गावाकडे, माझ्या परिसराकडे एक नव्या नजरेनं पाहण्याची दृष्टी तर मिळालीच, पण मी माझाच जणू काही शोध घेतला असा मला अनुभव आला.
क्या धन्यवाद. देगलूरमध्ये खूप काळ तुम्ही व्यतीत केलात, छत्तीस वर्षांचा काळ देगलूर शहराला आपला लाभला.
छत्तीस वर्ष. हो होय
तर देगलूरला गुंडा महाराज, धोंडा महाराज यांची परंपरा होती, संत परंपरा होती, चुडामणी महाराजांची परंपरा होती. परंतु देगलूरमध्ये साहित्याची चळवळ आपण रुजवलीत. आपणच रुजवलेले अनेक लेखक कवी आज अत्यंत सन्मानाची पदं भोगून ते स्वतःही निवृत्त होत आलेले आहेत. म्हणजे याचा अत्त अतिशय उत्तम उदाहरण म्हणजे गेल्या वेळेस मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष बाबू बिरादार झाले, ते तुमचे विद्यार्थीच होते.
हो.
अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष नागनाथ कोतापल्ले सर झाले, तेही तुमचे विद्यार्थीच.
होय.
माझे वडील तुमचे विद्यार्थीच. आणि ज्यांची मातृभाषाही मराठी नाही असे कवी लक्ष्मण मलगिलवार हे आज कवितेची तीन चार पुस्तकं कविता संग्रह करतात.
हो असं हो.
हे आपणच रुजवलेली साहित्य चळवळ आहे. आज या सगळ्यांबद्दल आपल्याला काय वाटतं?
मला त्यांचा नुसता अभिमान नाही तर अभिमान मिळवावा अशी व्यक्तिमत्व ते. त्यांचं विद्यार्थी पण मी पाहिलं, त्यांचं कविता लेखन पाहिलं, त्यांच्या सहवासाचा लाभही मला झाला. उलट त्यांच्याही प्रेरणा म्हणणं शब्द आता मोठा होईल, पण त्यांच्या सहवासाचा परिणाम नकळतपणे माझ्यावरही झाला आणि आपण नव्या पिढीला काही देऊ शकलो याचा आनंद मला आहे.
क्या बात आहे. धन्यवाद नाना. आम्ही सर्व देगलूरकर आपल्या प्रेरणेने कायम लिहिते राहू हा शब्द देतो आणि आम्हाला तुम्ही मुलाखत दिलीत त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
तुमचे सर्वांचे आभार मानत नाही, कारण आभार मानणं औपचारिक होतं, पण मला माझ्या विद्यार्थ्यांनी, माझी असोत आजी विद्यार्थी माझा चाहता आहे याचा अनुभव मला पुन्हा मिळाला याचा आनंद आहे.